मंडळी, काल शरद पवारांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस साजरा झाला. पण आपला वाढदिवस अराजकीय होऊन देतील ते पवार कसले? दिल्लीतल्या भेटीगाठींमुळे काल बातम्यांमध्ये नुसते पवारच दिसत होते. त्याचं कारण म्हणजे काल शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवारांनी त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. सोशल मीडियावर देखील अजितदादा आणि अजितदादांच्या गटातील इतर नेत्यांनी शरद पवारांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. बरं, या भेटीगाठी इतक्यावरच थांबल्या का? तर नाही. भाजप नेते amit shah, उद्योजक Gautam Adani यांनी देखील पवारांची भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान उद्योजक Gautam Adani यांच्या घरी भाजपाचा केंद्रीय नेता आणि राष्ट्रवादीचा नेता भेटला अशी बातमी देखील एका मराठी वृत्तवाहिनीने दिली. त्यामुळेच आता भाजपा शरद पवारांना सोबत घेणार अशा चर्चांना सुरुवात झाली आहे. पण दुसऱ्या बाजूला मात्र राजकीय जाणकारांच्या मते पवारांनी दिल्लीत जाऊन भलताच डाव टाकल्याची चर्चा आहे. म्हणूनच दिल्लीत जाऊन पवारांनी नेमका कोणता डाव टाकलाय सगळंच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, शरद पवारांच्या एकूण राजकीय कारकिर्दीचा आढावा जर आपण घेतला तर ते बेभरवशाचं राजकारण करतात आणि या सगळ्यात त्यांचा मुख्य उद्देश हा सत्तेच्या सोबत राहणं असा असतो असं त्यांच्याबद्दल नेहमी बोललं जातं. आतापर्यंतच्या अनेक राजकीय घटनांमधून त्याची प्रचिती देखील आलेली आहे. अगदीच आत्ताचं बोलायचं झालं तर राज्यात विधानसभा निवडणूक होऊन महिनाही उलटलेला नाही तोवर पवारांनी त्यांचे डाव टाकायला सुरुवात केली आहे. अर्थात उद्या म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी होणारा मंत्रिमंडळ विस्ताराचा कार्यक्रम लक्षात घेता आणि पुढची पाच वर्ष आपल्याला सत्तेपासून लांब राहावं लागेल या दृष्टीने पवारांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे असं राजकीय जाणकार सांगतात. आता कालची घटना ही इतरांना जरी असामान्य वाटत असली तरी देखील पवारांच्या राजकारणाचा तो एक कॉमन पार्ट असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. म्हणूनच आता पवारांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत जे भेटीगाठीचं सत्र पार पडलं त्यामागून पवारांनी अनेक डाव टाकलेत असं बोललं जात आहे. अर्थात माध्यमांमध्ये असलेल्या चर्चेच्याच दृष्टीने विचार केला म्हणजे भविष्यात शरद पवार हे जर भाजपसोबत जात असतील तर त्यांनी नेमके कोणते डाव टाकलेत हे आता आपण पाहूया. नंबर एक तर आहे की शरद पवारांनी अजितदादा गटाला मोठा शह दिलेला आहे. म्हणजे अजित पवार हे राज्यामध्ये महायुतीसोबत सत्तेत आहेत, त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद देखील आहे. पण केंद्रात मात्र अजित पवारांचा एकच खासदार हा महायुती सरकारमध्ये सामील आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवारांचे आठ खासदार हे केंद्रात आहेत. आता अर्थातच केंद्रामध्ये भाजपची सत्ता ही एक हाती आलेली नाही आहे. भाजपला केंद्रात स्पष्ट बहुमत नसल्या कारणानं भाजपचं केंद्रातलं सरकार हे घटक पक्षांमुळे अस्तित्वात आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे शरद पवार जर भाजपामध्ये गेले तर ते केंद्रातल्या सत्तेच्या अधिक जवळ जाऊ शकतात असं राजकीय जाणकार सांगतायत. अर्थातच असं झालं तर केंद्रामध्ये शरद पवार हे अजितदादा गटाला वरचढ ठरू शकतात.
आता दुसऱ्या बाजूला केंद्रामध्ये स्पष्ट बहुमत नसल्याने भाजप देखील चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्यासाठी पर्याय निर्माण करतायत. sharad pawar सोबत आले तर भाजपला केंद्रातली सत्ता अजून बळकट करता येऊ शकते. इतकंच काय तर राज्यातला विरोध देखील कमी करता येऊ शकतो आणि ईव्हीएमची चर्चा देखील थांबवता येऊ शकते. आता नंबर दोन आहे, sharad pawar सत्तेच्या अधिक जवळ जाऊ शकतात. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे शरद पवारांचं राजकारण हे कायम सत्तेच्या भोवती फिरणारं राहिलेलं आहे आणि ते कायम सत्तेत किंवा सत्तेसोबत राहायला पसंत करतात असं त्यांच्या बाबतीत नेहमी बोललं जातं. सद्यस्थितीनुसार आगामी पाच वर्षांचा विचार केला तर पवारांना केंद्रात आणि राज्यात असं दोन्ही ठिकाणी सत्तेत राहणं महाविकास आघाडीच्या दृष्टीने सध्याच्या घडीला तरी शक्य वाटत नाही. त्यामुळे भाजपसोबत जाऊन त्यांना राज्यामध्ये एखादं मंत्रिपद देखील पदरात पडता येऊ शकतं. नंबर तीनला आहे पवारांनी कारवायांपासून केलेला बचाव. मंडळी, महायुती सरकार आल्यापासून sharad pawar आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या नेत्यांमागे तपास यंत्रणांचा ससेमिरा आहे. स्वतः sharad pawar देखील एकदा ईडी कार्यालयात चौकशीसाठी दाखल झालेले होते. विरोधात असल्यामुळे या तपास यंत्रणांची टांगती तलवार कायम त्यांच्या डोक्यावर असते. पक्षातले बरेच सहकारी देखील या गोष्टींच्याच भीतीमुळे त्यांना सोडून गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपसोबत जाऊन पवारांना हा देखील लॉस टाळता येऊ शकतो. त्यानंतर चौथा मुद्दा आहे की शरद पवारांनी अजित पवारांसोबत फडणवीस आणि ठाकरेंना देखील शह दिला. म्हणजे विधानसभेतल्या यशानंतर फडणवीस यांनी शरद पवारांना नमवलं अशा चर्चा आहे. दोघांमधली सुप्त राजकीय लढाई सर्वश्रुत आहे, पण भाजपसोबत सत्तेत सामील होत sharad pawar फडणवीसांना शह देऊ शकतात. ठाकरेंबाबतीतही असंच काहीच आहे. नाही म्हटलं तरी महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेवेळी शरद पवारांना नमतापणा घेत मुख्यमंत्री पदासह अनेक महत्वाची खाती त्यांच्या पदरात टाकावी लागली होती. आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील ते स्वतंत्र विचार करतायत असं दिसतंय. त्यामुळे भाजपसोबत जात sharad pawar ठाकरेंना सुद्धा शह देऊ शकतात. सेम वे काँग्रेस बाबतीत देखील तसंच आहे. तर बघा, दिल्लीतल्या या भेटींमागून असे काही डाव शरद पवारांनी साधलेत असं म्हणायला वाव आहे. पण आता शेवटी sharad pawar आणि त्यांच्या भोवती असणारं गूढ हे कोणालाच न सुटलेलं कोड आहे. त्यामुळे पवार काय गुगली टाकणार हे त्यांनी ऍक्च्युअल गुगली टाकल्यावरच आपल्याला समजेल. तुर्तास तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.